नमस्कार मित्रांनो, सोरायसिस हा एक त्वचा विकार असला तरी तो मूळतः त्वचा विकार नाही, तो प्रतिकारशक्तीचा आजार आहे आणि सोरायसिस या आजारासोबत अनेक दुष्परिणाम आहेत. कारण ज्या वेळेला एखादा सोरायसिससारखा आजार होतो तर तो एक प्रतिकारशक्तीचा ऑटोइम्युन आजार आहे आणि त्याचे अनेक दुष्परिणाम आहेत जर आपण त्याची योग्य ट्रीटमेंट नाही घेतली तर. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की ज्या लोकांना सोरायसिस आहे त्याच्यापैकी साधारणतः पन्नास टक्के लोकांना कालांतराने सोरियाटिक आर्थरायटिस नावाचा एक संधिवात होतो, ज्याच्यामध्ये हात आणि पायाचे जे सांधे असतात मूळतः ते वेडीवाकडे होण्याची शक्यता असते. त्याच्यानंतर सोरायसिस या आजारामुळे महत्त्वाचं दुसरं कॉम्प्लिकेशन असं आहे की मेंटल डिप्रेशन, कारण हा एक लाईफ लाँग म्हणजे दीर्घकाळ चालणारा आजार असल्यामुळे आणि याच्यावर प्रचलित वैद्यकशास्त्रात कायमस्वरूपी उपाय नसल्यामुळे रुग्णाला अनेक वर्षापर्यंत उपचार घ्यावा लागतो आणि त्यामुळे त्याच्या जीवनामध्ये बऱ्याच वेळेला त्याला डिप्रेशन येतं. हा एक त्याचा दुष्परिणाम आहे. त्याच्यानंतर सोरायसिस या आजारामुळे बऱ्याच वेळेला किडनी आणि लिव्हर यांचेसुद्धा आजार होतात, ज्याच्यामध्ये फॅटी लिव्हर म्हणजे non alcoholic fatty liver disease, म्हणजे जे लोक मद्य पित नाहीत तरी देखील ते ना फॅटी लिव्हर होतो. त्याचप्रमाणे ओबेसिटी म्हणजे स्थूलता आणि सोरायसिस ह्या दोन्ही गोष्टी बऱ्याच वेळेला सोबत असतात. तर हे सगळे जे वेगवेगळे साईड इफेक्ट्स आहेत, कालांतराने सोरायसिसमध्ये असं म्हटलं जातं की डायबिटीस, हृदयविकार आणि कॅन्सर ह्या सगळ्या आजाराची जी पॉसिबिलिटी, शक्यता आहे, ही सामान्य माणसापेक्षा सोरायसिस रुग्णांना दुप्पट असते. त्यामुळे सोरायसिस रुग्णांनी आपला सोरायसिस चांगल्या प्रकारे जर नियंत्रणात ठेवला तर सोरायसिससोबत या सगळ्या कॉम्प्लिकेशनपासूनही ते स्वतःचं संरक्षण करू शकतात. म्हणून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सोरायसिसचा योग्य उपचार घेणे. नमस्कार.